नमस्कार. उन्हाचा चटका वाढायला लागला की आपोआपच आपले हात थंडगार कोल्ड्रिंक्स, आईस्क्रीमकडे वळतात. पण ते प्यायल्याने तात्पुरता दिलासा मिळतो. तसे पाहिल्यास हे कोल्ड्रिंक्स आरोग्यासाठी आपल्या हानिकारकच आहेत. मग हे कार्बोनेटेड शीतपेय पिण्यापेक्षा आपण कैरीचं पन्हं पिणं कधीही आरोग्यासाठी उत्तमच. त्यासाठी आपण आज कैरीचं पन्हं बनवतोय. तर त्यासाठी मी इथे तोतापुरी कैरी घेतली आहे आणि ती व्यवस्थित अशी छान धुवून घेतली आणि वरची आपली हिरवी सालं त्याची सोलणीने अशी काढून घ्यायची आहे आणि त्याचे असे चपटे भाग करून घ्यायचे, म्हणजे कापून घ्यायचे आहे. आपल्या आपण त्याला चौकोन तुकडे करून घ्यायचे आहे त्याचे थोडे मोठे मोठे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता, याप्रमाणे आपण त्याचे चौकोन तुकडे करून घ्यायचे. पूर्ण अख्खी कैरी मी इथे वापरली आहे. तुम्ही जर जास्त प्रमाणात बनवत असाल तर किलोभर किंवा अर्धा किलो कैरीचा वापर इथे करू शकता. आता ही कैरी कापून झाली आपली. मी इथं कढईमध्ये पाणी तापायला ठेवलं होतं. पाणी तापलं आहे आणि त्याच्यामध्ये एक रिंग ठेवली आहे. त्याच्यावर आपण अशी स्टीलची जी जाळी असते आपली ती ठेवायची आणि त्याच्यामध्ये कैरी टाकायची. पाच सहा मिनिटं झाकून आपल्याला कैरी अशी उकडून घ्यायची आहे. याला जास्त वेळ लागणार नाही, कारण आपण त्याचे छोटे छोटे तुकडे केलेले आहे, त्यामुळे पाच मिनिटात कैरी उकडली जाते आणि जास्त वेळ शिजवत बसण्याचा आपला वेळ वाचतो. इथं कैरी उकडली आहे, ती आपण गार करून घ्यायची आहे. काढून घेऊया कढईतनं आपण. तर कैरी ही याच्यामध्ये व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणात असल्यामुळे आपल्या डोळ्यांसाठी कैरी खूप चांगली आहे आणि रोगप्रतिकारशक्ती वाढवणारी आहे. आणि उन्हाळ्यात कैरीचं पन्हं पिल्यामुळे जो उन्हाचा त्रास होतो ना तो अजिबात होत नाही. तर आपण जे कैरीचे उकडलेले तुकडे ते मिक्सरमध्ये गार करून टाकले आणि त्याची अशी पाणी न टाकता आपण त्याची पेस्ट करून घेतली आहे. इथे मी कढई तापायला ठेवली आहे. त्यात आपण एक वाटी गूळ घातला आहे, बारीक चिरून घेतला आहे मी हा गूळ आणि अर्ध्या वाटीपेक्षा सुद्धा कमी पाणी टाकायचं आहे. कैरीच्या एक वाटी पल्पसाठी एक वाटी गूळ घे असं प्रमाण आपण घेतलेलं आहे आणि हा गूळ पूर्णपणे विरघळून घ्यायचा आहे आपल्याला. तो विरघळला की गाळणीतून गाळून घ्यायचा, म्हणजे त्याच्यातली जी काही घाण असेल ना ती निघून जाणार आणि परत तोच गाळून घेतलेला गूळ आपण परत कढईमध्ये टाकायचा आहे. गुळाचं प्रमाण तुम्ही थोडं कमी जास्त ठेवू शकता. आता हे मी जे दाखवले आहे ते योग्य प्रमाण आहे. जर तुम्हाला आंबट पन्हं आवडत असेल तर मग गूळ थोडं कमी टाका. आता त्या उकळत्या आपण गुळाच्या पाण्यामध्येच आपण जे कैरीचा पल्प बनवला आहे तो टाकून द्यायचा आणि असा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. विस्करने मिक्स करा, हे असं चमच्याने व्यवस्थित मिक्स झालं नाही ते. अशा पद्धतीने जर तुम्ही कैरीचपन्हं बनवून ठेवलं ना तर ते सहा महिने तुम्ही वापरू शकता. म्हणजे कैरीचा सीझन निघून गेला तरीसुद्धा तुम्ही कैरीच्या पन्ह्याचा आस्वाद घेऊ शकता. हे बघा, असं विस्करने छान मिक्स करून घेतलं, एकही गुठळी राहिली नाही त्याच्यामध्ये आणि छान त्याला अशी उकळी यायला लागली आहे. थोडं लांब हात ठेवायचा कारण हे हातावर उडण्याची शक्यता असते. त्यामध्ये मी चवीपुरतं मीठ टाकलं आहे, तुम्ही काळ्या मिठाचा सुद्धा वापर करू शकता. आणि त्यानंतर मी इथे बडीसोप आणि हिरवी वेलचीची पावडर करून ठेवली होती, ती एक चमचा टाकली आहे आणि चवीपुरती थोडीशी अगदी छोटा चमचा लाल तिखट पावडर टाकली आहे. आता लाल तिखट पावडरऐवजी तुम्ही काळ्या मिरी पावडरचा सुद्धा वापर करू शकता. आणि याचा बघू शकता तुम्ही थोडा रंग असा बदलला आहे आणि छान असं पन्हं आपलं शिजलं आहे. हे बघा, अशी तार यायला लागली आहे त्याला. त्याला पूर्णपणे गार करून घ्यायचं आणि काचेच्या बरणीत भरून फ्रीजमध्ये तुम्ही सहा महिने ठेवून हे पन्हं वापरू शकता. आता ह्या पन्ह्याचा वापर तुम्ही मुलांना ब्रेडला जॅम म्हणून सुद्धा लावून देऊ शकता किंवा मग पराठ्यासोबत तुम्हाला चटणी वगैरे नसेल तर मग तेव्हा तुम्ही याला चटणी म्हणून सुद्धा वापरू शकता. खूप छान लागतं पराठ्यासोबत सुद्धा हे खाण्यासाठी, आंबट गोड. तुम्हाला जर असं आवडत असेल तर तुम्ही ते सुद्धा एन्जॉय करू शकता. डिटॉक्स वॉटर म्हणूनही त्याचा वापर करू शकता किंवा मग तुम्हाला व्हिटॅमिन सी गुणांनी युक्त असं आयुर्वेदिक टॉनिक म्हणून सुद्धा रोजच्या रोज तुम्ही एक ग्लास सरबत पिऊ शकता. आता आपण त्याचं पन्हं करूया. त्यासाठी एक दोन चमचे तो पल्प टाकायचा ग्लासमध्ये आणि साधं पाणी टाकायचं आणि त्यामध्ये आपण त्याला चमच्यानी किंवा असं हँड ब्लेंडरनी मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित मिक्स करायचं, कारण हे थोडंसं चिकट असल्यामुळे लवकर मिक्स होत नाही. व्यवस्थित छान मिक्स झालं की मग त्याच्यामध्ये आपण चाट मसाला, काळं मीठ किंवा मग पुदिना असं टाकून आपण त्याला बर्फाचे खडे वगैरे असं गारगार करून आपण त्याला मस्त एन्जॉय करू शकतो आणि डिहायड्रेशनपासून आपला बचाव करू शकतो. मग आजपासून कोल्ड्रिंक पिणे बंद करा आणि असं सहा महिने पुरेल एवढं कैरीचं पन्हं बनवून ठेवा. आपला हा पारंपरिक पदार्थ तुम्हाला आवडला असेल तर Mala's Kitchenला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि रेसिपीबद्दल काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. धन्यवाद.